नमस्कार. एक कविता सादर करतोय. शीर्षक आहे, सायकियाट्रिक जवळचे का वाटायलेत. लहानपणी शाळेमध्ये एकच ड्रेस असायचा. लहानपणी शाळेमध्ये एकच ड्रेस असायचा. खाकी चड्डी, पांढरा सदरा प्रत्येकाच्या अंगावर दिसायचा. खाकी चड्डीन पांढरा सदरा प्रत्येकाच्या अंगावर दिसायचा. पायात चप्पल असणं ही लक्झरी असायची. पायात चप्पल असणं ही लक्झरी असायची. गावात एखाद्याकडेच बाटाची चप्पल दिसायची. गावात एखाद्याकडेच बाटाची चप्पल दिसायची. रायशनच्या दुकानावर लोक चकरा मारायचे. रायशनच्या दुकानावर लोक चकरा मारायचे. तेव्हा कुठं वायरच्या पिशवीत किलोभर साखर आणायचे. तेव्हा कुठं वायरच्या पिशवीत किलोभर साखर आणायचे. वरच्या वर्गात जाताना, पुढच्या वर्गात जाताना पुस्तक जुनेच असायचे. पुढच्या वर्गात जाताना पुस्तक जुनेच असायचे. शुभं करोती बे एक बे पोरं घरोघरी म्हणायचे. शुभं करोती बे एक बे पोरं घरोघरी म्हणायचे. सडा सारवण धुणं भांडी बायकांना तर आरामच नव्हता. सडा सारवण धुणं भांडी बायकांना तर आरामच नव्हता. ज्याच्याकडे पाणी तापवायचा बंब तोच सगळ्यात श्रीमंत होता. ज्यांच्याकडे पाणी तापवायचा बंब तो सगळ्यात श्रीमंत होता. दिवाळीच्या फराळाला सर्वांनी एकत्र बसायचं. दिवाळीच्या फराळाला सर्वांनी एकत्र बसायचं. खोबऱ्याच्या तेलापासून वासाचं तेल असायचं. खोबऱ्याच्या तेलापासून वासाचं तेल असायचं. कुठली मोती साबण आणि कशाची काजू कतली. कशाची मोती साबण आणि कशाची काजू कतली. माया प्रेम एवढं होतं की गोड लागायची वातड चकली. भात पोळी गोड धोड सणासुदीलाच व्हायचे. भात पोळी गोड धोड सणासुदीलाच व्हायचे. पाहुण्याला गरम आणि घरच्याला गार वाढायचे. पाहुण्याला गरम म्हणजे ताजं आणि घरच्याला दुपारचं शिळं वाढायचे. पिझ्झा, बर्गर, न्यूडल्स आजकाल रुटीन असतं. पिझ्झा, बर्गर, न्यूडल्स आजकाल रुटीन असतं. गरिबीला लपवणं फारच कठीण असतं. गरिबीला लपवणं फारच कठीण असतं. स्वयंपाकघरात आता भरपूर किराणा भरलेला असतो. स्वयंपाकघरात आता भरपूर किराणा भरलेला असतो. खाऊ घालायची वासना नाही, म्हणून लोणच्याला बुरा येतो. खाऊ घालायची वासना नाही म्हणून लोणच्याला बुरा येतो. हल्ली आता प्रत्येकाचं पॅकेज फक्त मोठं असतं. हल्ली आता प्रत्येकाचं पॅकेज फक्त मोठं असतं. दिवाळीच्या दिवशी सुद्धा पॉश घर भकास वाटतं. दिवाळीच्या दिवशी सुद्धा पॉश घर भकास वाटतं. का बरे पहिल्यासारखे पाहुणे आता येत नाहीत? का बरं पहिल्यासारखे पाहुणे आता येत नाहीत? हसण्या आणि खिदळण्याचे आवाज कानावर येत नाहीत. हसण्या आणि खिदळण्याचे आवाज कानावर येत नाहीत. काय तर म्हणे आम्ही आता हाय फाय झालो. काय तर म्हणे आम्ही आता हाय फाय झालो. चार पैसे आल्यामुळे खरं तर वाया गेलो. चार पैसे आल्यामुळे खरं तर वाया गेलो. कशामुळे घात झाला काहीच का कळत नाही. कशामुळे घात झाला काहीच का कळत नाही. आता मात्र पहिल्यासारखं सुख अजिबात मिळत नाही. आता मात्र पहिल्यासारखं सुख अजिबात मिळत नाही. प्रगती झाली का अधोगती काहीच आम्हाला उमजेना. प्रगती झाली का अधोगती काहीच आम्हाला उमजेना. माणसाला माणसाकडून अजिबात प्रेम मिळेना. माणसाला माणसाकडून अजिबात प्रेम मिळेना. अहंकार कुरवाळल्याने प्रेमाचे झरे आटायलेत. अहंकार कुरवाळल्याने प्रेमाचे झरे आटायलेत आणि आधार गमावल्यामुळे सायकियाट्रिक जवळचे वाटायलेत. अहंकार कुरवाळल्याने प्रेमाचे झरे आटायलेत आणि आधार गमावल्यामुळे सायकियाट्रिक जवळचे वाटायलेत. भ्रमामध्ये राहू नका, जागं व्हा थोडं. भ्रमामध्ये राहू नका, जागं व्हा थोडं. माणसाशिवाय माणसाचं सुटत नसतं कोडं. माणसाशिवाय माणसाचं सुटत नसतं कोडं. धन्यवाद. बदलणाऱ्या सामाजिक परिस्थितीवर आणि आजूबाजूला घडणाऱ्या घटनांवरती या कविता भाष्य करतात. जर आपल्या मनाला पटत असतील, भावत असतील, तर आपल्या मित्रांना, रिलेटिव्हजला शेअर करा आणि आमच्या Hasu आणि Aasu या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.